कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बद्दल आमची कधी तक्रार नसते.
असू शकत नाही. हा ना, कारण ते मित्र आहे, त्यामुळे
त्यांना कुणीतरी चुकीचं फिडिंग करतं. ऍक्च्युली ती रक्कम एवढी काय मोठी दाखवली. त्यांना खास भेटायला उद्धव साहेब आले होते की असं करू नकोस.
तुमच्या शब्दाला धार आहे असं मी मानतो.
आज यांनी मी काँग्रेसमध्येच राहणार असं जेव्हा वक्तव्य केलं, त्यांना खास भेटायला उद्धव साहेब आले होते की असं करू नकोस.
यावर आता सत्तेच्या दोन गोष्टी असतात. हे सगळं कोणाला, ज्याला सत्तेचे शिंग येतात किंवा सत्तेचं शेपूट असतं, त्यांच्या मुखातून येणारे शब्द हे परवलीचे असतात. त्यामुळे तुमच्या शब्दाला धार आहे असं मी मानतो.
सगळ्यांचे मित्र आहे असं सांगताय. तुम्ही सगळ्यांचे मित्र आहात. उदय सामंत पण म्हणाले की वडेट्टीवार साहेब माझे खूप चांगले मित्र आहेत. काहीतरी गैरसमज झालाय किंवा ते TRP मिळवण्यासाठी.
नाही, मला TRP नाही, एफिडेव्हिट जे केल्या गेलं हायकोर्टात ती सत्य परिस्थिती आहे. आणि खरं म्हणजे मुख्य सचिव असं कसं एफिडेव्हिट करतात? मुख्यमंत्री जबाबदार असतो काय? जो निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला असेल त्याला जबाबदार. आता खाली जो मंत्री आहे त्या यवतमाळचा, त्यांनी तो प्रस्ताव दिला. त्यामध्ये पहिली चूक काय झाली की तिकडे जे पाईप खरेदी करायचं होतं ते सरकारच्या शासन खरेदी करतं. स्पेशल बाब म्हणून त्या कंत्राटदाराला मुभा दिली. का दिली मुभा त्याला? आणि त्याने निकृष्ट दर्जाचे पाईप घेतलेत, ते शेतातून पाईप लेईंग केलेत आणि मग ते पाईप फुटल्यामुळे शेतीचं नुकसान झालं. पुन्हा नुकसान भरपाई त्या ठेकेदाराने द्यायला पाहिजेत. ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांची सरकारने द्यावी, नगर विकास खात्याने द्यावी, असा प्रस्ताव कोणी दिला? त्या पालकमंत्र्यांनी दिला आणि त्याच्यावर सही केली मुख्यमंत्र्यांनी. बरं, मुळात मग या सगळ्या बाबीमध्ये ज्यावेळेस हायकोर्ट विचारतो की तुम्हाला या संदर्भात त्याला कोण जबाबदार वाटतो, त्यावेळेस ते सांगतात याला जबाबदार राज्याचे प्रमुख वाटतात.
पण मग तेव्हा
हे जे काही एफिडेव्हिट मुख्य सचिव कसं देऊ शकतात?
पण ते TRP साठी तुम्ही हे आरोप केले असं उदय सामंत म्हणतात.
पण Eknath Shinde नाही नाही ते राज्याचे प्रमुख त्यावेळेचे मुख्यमंत्री, तुम्हाला आरोप एकनाथ शिंदेवर
नाही, मला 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 असं वाटलं की दोघांच्या आता सध्या सत्तेची तीन तोंडं तीन दिशेला आहेत, त्यामुळे कदाचित कुरघोडीतून त्यांना त्यांचं एफिडेव्हिट करून दिलं असावं आणि म्हणून मी चुकून त्यांचं नाव घेतलं, चुकून असं मी म्हणतो.
तुम्ही तुमचं विधान आता मागे घेता असं?
विधान मागे घ्यायचा विषय नाही, मी चुकून म्हटल्यानंतर झालं ना विधान मागे.
मागं झालं ना रे.
आता काय झालं?
साक्षीदार आहेत.
वडेट्टीवारांविषयी?
नाही, अजिबात नाही. त्यांची तक्रार असू शकत नाही.
वडेट्टीवाराबद्दल आमची कधी तक्रार नसते.
हा, कारण ते मित्र आहे, त्यामुळे तक्रार.
त्यांना कुणीतरी चुकीचं फिडिंग करतं. ऍक्च्युली ती रक्कम एवढी काय मोठी दाखवली, ती 59 लाखाची रक्कम ती 5,900 असं काहीतरी समथिंग अमाऊंट ती दाखवलेली. काय येणारे जो माणूस जो ब्रीफ करतो ना, त्या आधारावर एखाद्या वेळेला नेता एखादा बोलला तर त्याचा अदरवाईज घेऊ नका. त्यांचा आता त्यांनी सुद्धा त्यांची तक्रार मागे घेतली.
मग TRP चांगला आहे का वडेट्टीवार?
वडेट्टीवारचा तसा TRP चालू आहे. काँग्रेसला वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल ना, ते वडेट्टीवारने केलं हे तुम्हाला माहिती आहे.
धन्यवाद.
चला.
वा वा वा. चला सर, Sir केव्हा भेट?
Thank you.
येस, मागे खासदार उभा असताना मंत्री.